किती वेळा माफी मागितली हो यांनी, किती वेळा माफी मागायची एवढ्या मला आमदार येतो आणि पुन्हा यांनी मतं दिले नाही. पंचेचाळीस टक्के मतदान त्याला वंजारी समाजाचं पडलंय. गावाची यादी आपल्याकडे आहे आणि तो म्हणतो तीस टक्के माझंच मतदान आहे. अरे एक टक्का घेऊन दाखव आणि उद्या निवडणुकीला उभा राहा. एक टक्का मतदान तुला वंजाऱ्याचं मिळत नसतं. तीस टक्के त्याच्यामध्ये आम्हीच सगळे होतो, आम्हीच सगळे होतो म्हणून तीस टक्के मतदान पडत होतं. तुला मत देऊन सुद्धा तू दुसऱ्याच दिवशी म्हणतो मला या वंजाऱ्यांनी मत दिलं नाही. बरं तरी ठलापाचं नाव घेतलं, मला कोणतं तरी बरं नाव घेतलं. त्याचा आता पेपरलाच आलंय वाल्मिक कराडला सुद्धा यांनी आदल्या दिवशी अहो निघल ना. तो कसा सांगतो पुण्याचा सीडीआर काढा, आपण काय म्हणायचं सुरेशचा काढा, सुरेश धसचा काढा आपण म्हणायचं. आणि याच्या पुढे भ्यायचं नाही. एक महिना आपण थोडं शांत राहिलो, एक महिना शांत राहिलो, परंतु त्यांचं हे टॉर्चिंग करणं बोलणंच हे.
ते जरांगेचं तीसच किलो वजन आहे.
अहो तीस किलो आहे, ते तर तीसच किलो आहे.
हा, आणि इकडे ये.
आणि नाही नाही तात्या तसं नाही, ते थरटे हल्ले हो त्याला बोलायचं. आणि लोक पुढे दिसल्यानंतर त्या दुहीचे भान गेलेले येत, ते निव्वळ जातीवर बोलत येत. विशिष्ट प्रवर्ग म्हणजे वंजारी असं सुरेश धसला नेहमी म्हणायचंय. तर त्याचा आपण सर्वांनी निषेध करायचा. आणि आजचा आपला हा गुन्हा साहेबाकडे दिलेला आहे, त्यांनी नोंद लवकर करावा म्हणजे आम्ही उठतो, नसता आम्ही हिथंच बसून राहणार.
जेवणारी माणसं आहोत तुम्ही. माकडांनो टीव्ही काय बोलता रे, पाठद्याच्या टेंटवर येऊन बोला. आणि जे सुरेश धस बोलतायत, एकोणीसशे सत्त्याण्णव साली आप्पाही जिल्हा परिषदला उभा होते, सुरेश धस उभा होते. पंडित अण्णांना अध्यक्ष करण्यासाठी दरेकर नानाच्या आघाडीतून सुरेश धस नारायण क्षीरसागर उमेदवार होते. तिथून जाऊन हे उपाध्यक्ष केले मुंडे साहेबांनी, हात येऊन मिरवणूक काढली. सुरेश अण्णाचा जन्म इथं तयार झाला. तुम्ही अण्णा एकोणीसशे सत्त्याण्णव साली नव्याण्णव ला तिकीट जागा बदलून दिली. आपलं तिकीट शिवसेनेचं आपलं विष्णुपंत घोलप यांना जाहीर झालं होतं. मुंडे साहेबांनी जागा बदली आणि सुरेश धसाला आणि प्रकाश सोळंकेला तिकीट मिळाल्यावर तुम्ही पुढं होतात, कोणत्या गोट्यात पडलेला होतात? अरे काय इतिहास! दोन हजार परत तुम्ही धनंजय मुंडे यांच्या विरोधात जिल्हा परिषदेला माणसं फोडली. अरे काय बेटा, शरद पवाराला फसितो, कुणा कुणाला फसितो, घरापासून दारापासून फसवणूकच चालू आहे, पोटच्या पासून पाटच्या पोत.